नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर विद्यापीठाकडून पीएचडीसाठी कोर्स वर्क 19 जानेवारीपासून सुरू होणार आहे. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वतीने पीएचडी विद्यार्थ्यांसाठी कोर्सवर्कचा सोमवार म्हणजेच 19 जानेवारीपासून प्रारंभ करण्यात येणार आहे. या कोर्सवर्कचे वेळापत्रक विद्यापीठाने जाहीर केलेले आहे आपल्या साईटवरती. नागपूर विद्यापीठाअंतर्गत पीएचडीसाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमानुसार पीएचडी पूर्व कोर्सवर्क पूर्ण करावे लागते. मानवविद्या शाखेत पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारच्या कोर्सवर्कची घोषणा विद्यापीठाने केलेली आहे. तीन वेळा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे कोर्स वर्क आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये पहिला टप्पा 19 ते 31 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. डॉक्टर प्रीती धार्मिक या अभ्यासक्रम समन्वयक आहेत. दुसरा टप्पा 2 ते 14 फेब्रुवारी दरम्यान, तर तिसरा टप्पा 2 मार्च ते 14 मार्च दरम्यान घेण्यात येईल. या दोन्ही टप्प्याचे समन्वयक म्हणून अजय कुंभारे आपली जबाबदारी सांभाळतील. तिन्ही टप्प्यामध्ये प्रत्येकी पीएचडीसाठी प्रवेश घेतलेल्या 50 विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार आहे. या कोर्समध्ये सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावरील अर्ज भरावा लागेल. या कोर्सवर्कसाठी विद्यार्थ्यांना 7,000 रुपये शुल्क भरावे लागणार आहे. नागपूर विद्यापीठाच्या UGC Malviya mission teachers training सेंटर्सच्या वतीने हे कोर्सवर्क घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांचे अर्ज स्वीकारण्याचा आणि नाकारण्याचा पूर्ण अधिकार या केंद्राला राहणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.